राज्यात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी पोलिसांची शासकीय यंत्रणा रात्रंदिवस कामाला लागली आहे. असं असताना देखील पोलीस व्यस्त असल्याचा फायदा आता काही लुटारू टोळी घेताना पाहायला मिळत आहे. कोल्हापुरात अशीच एक धक्कादायक घटना समोर आली. निवडणुकांच्या निमित्ताने जिल्ह्यात प्रवेशद्वारावर निवडणूक आयोगाकडून तपासणी पथकं उभे करण्यात आले आहे. याचा फायदा एका लुटारू टोळीनं घेत शासनाच्या तपासणी पथकांकडून सुरू असलेल्या तपासणीची हुबेहूब नक्कल करून शासनाच्या तपासणी नाक्याच्या आधीच काही अंतरावरच बोगस पथकाने एका व्यावसायिकाची 25,50,000ची रोकड लांबवली. हा प्रकार काल मंगळवारी पहाटे पुणे बँगलोर महामार्गाजवळ असलेल्या तावडे हॉटेल उड्डाणपुलाजवळ घडला असून यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. ही माहिती कळताच पोलिसांची 5 पथके संशयितांचा शोध घेण्यास सुरुवात केलेली आहे.